आपण काँग्रेस पक्षाकडून बिलोली देगलूर या विधानसभेसाठी आपण इच्छुक आहात, काय सांगाल त्याबद्दल?
मी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ परिसीमन आयोगाच्या नंतर आरक्षित झाल्यावर 2009पासून मी सातत्याने त्या मतदारसंघामध्ये प्रयत्न करतो. पण तात्कालीन आमचे नेते आदरणीय भास्करराव पाटील खतगावकर, अशोकरावजी चव्हाण यांच्या काँग्रेसमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला सर्वच माझी 9ला तयारी झाली असतानासुद्धा त्यावेळेस मला उमेदवारी न देता मुंबईहून आयात केलेला उमेदवार यांना काँग्रेस पक्षाने त्यावेळेस उमेदवारी दिली. त्यावेळेसही माझ्यावर 9लाही अन्याय झाला. आत्ताही 9पासून मी सातत्याने एक काँग्रेस देशाचे नेते आदरणीय कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माझे वडील आणि मी सातत्याने 1962पासून माझे वडील ग्रामपंचायतीपासून ते नांदेड जिल्हा परिषदेचे समाजकल्याण सभापती म्हणून गेले 15 वर्ष त्यांनी काम केले आणि गोदावरी मल्हार सहकारी साखर कारखान्याचे त्याही कारखान्यावर माझ्या वडिलांनी तिथे काम केले. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये मी 1986पासून अशोकरावजी चव्हाणसाहेब त्यावेळेचे आमचे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचा सातत्याने मी प्रतिनिधीमधून मी जिल्हा युवक काँग्रेसचा सरचिटणीस असो, उपाध्यक्ष असो, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचा जवळपास मी 18 वर्ष मागासवर्गीय विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलो आणि शंकररावजी चव्हाणसाहेब यांच्या मार्गदर्शन नेतृत्वाखाली मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा मी जनरल सेक्रेटरी झालो आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होत असताना त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे जेव्हा सरकार विलासरावजी देशमुख यांचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये मी सुकाणू समितीचा महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचा मी सदस्य म्हणूनही माझी एकमताने त्या ठिकाणी प्रदेश काँग्रेसने माझी निवड केली. तेही राज्यभर विविध घटकांच्या प्रश्न उपस्थित करण्याचं काम राज्य सरकारकडे मांडण्याचं काम मला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा प्रतिनिधी म्हणून तिथेही करण्याचं काम मला संधी आदरणीय शंकररावजी चव्हाणसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अशोकरावजी चव्हाण यांच्या त्यावेळेस त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचं मी सातत्याने गेल्या 2009पासून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यापासून मी जनतेची सेवा करण्याचं काम करत आहे आणि मी गोरगरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी ग्रामीण भागात शिक्षणाची सोय व्हावं म्हणून ते त्यांच्यासाठी शाळा काढल्या. माझ्याकडे अनेक हजारो मुलं मुली वसतिगृहामध्ये राहून शिक्षण घेतलेले आहेत.
आपण प्रमुख दावेदार आहात काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून बिलोली देगलूरसाठी, तरी यावेळेस तुम्हाला काँग्रेस पक्ष उमेदवारी देईल असं वाटते का?
काँग्रेस यावेळेस निश्चितपणे, कारण आताचं राजकीय समीकरण पाहता बरेच काही आमच्या मधील मंडळी, ज्येष्ठ मंडळी, नेते मंडळी भाजपमध्ये गेल्यामुळं निश्चितपणे काँग्रेस पक्षामध्ये फक्त माझाच विचार असं वाटते. कारण काँग्रेस पक्षाकडे जी उमेदवारी मागितलेली सगळे आहे नाही नाही आयात म्हणजे भाजपमध्ये प्रवेश करून परत मी काँग्रेसमध्ये आहे आणि भाजपमध्ये बरेच वेळेस एंट्री केली आणि काँग्रेसमध्ये आले, त्याच्यामुळे त्या उमेदवार ओहापोह करण्याचा असा प्रयत्न खूप करत आहेत, पण त्याची काही डाळ शिजणार अशा प्रकारचं असं मला वाटतं.
आयात उमेदवार वगैरे कोणी आला तर? जितेश अंतापूरकरच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे, तरी आताचा जो आमदार आहे तो काही लक्ष देत नाही. काँग्रेस लोकसभेला त्यानं काँग्रेसचं काम केलं नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जितेश अंतापूरकरच्या विजयामध्ये माझा सिंहाचा कारण मी प्रमुख दावेदार होतो. आमचे नेते, त्यावेळेसचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार की आपलं काँग्रेसचा उमेदवार निवडला पाहिजे, काँग्रेसची माझी शान आहे, माझी बान आहे, अशा प्रकारचे नेते पूर्वीचे नेते अशोकराव चव्हाण साहेब म्हणत होते. म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली मी सातत्याने जितेश अंतापूरकर असतील, त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर असतील, यांना विजयी करण्याचं काम मी प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक रात्रंदिवस त्याचे काँग्रेस पक्षाचे एक सेवक म्हणून मी त्यांना विजयी करण्याचं काम केलं आहे.
आपण काँग्रेस हायकमांड किंवा काँग्रेसचे जे महाराष्ट्राचे जे नेते आहेत नाना पटोले वगैरे यांची कोणाची भेट घेतली आहे का तिकिटा संदर्भामध्ये?
मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नेते आदरणीय नाना पटोले साहेब, नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे खासदार तथा आमचे नेते आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली मी बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघ जवळपास मी आता माझा पूर्ण फिरून आलेला आहे. संपर्क माझा गेल्या अनेक वर्षापासून संपर्क आहे. मी फक्त एकमेव असा उमेदवार आहे. तुम्ही पत्रकार मंडळी माझी विनंती आहे, मी एकमेव असा उमेदवार आहे. मी सरपंच होतो, मी चेअरमन होतो, पाणी वापर सहकारी संस्थेचा मी म्हणजे चेअरमन होतो. अनेक विविध संघटनेवर मी ते काम केलेलं आहे. सामाजिक, शैक्षणिक, महाराष्ट्र शासनानं माझा समाजभूषण पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनाने गौरव केला आहे. माझ्या कार्याची सामाजिक कार्याची दखल घेऊन अमेरिकेतील मेक्सिको टोलोसा विद्यापीठाने मला डॉक्टरेट ही पदवी बहाल केली. अनेक सामाजिक शिक्षण संघटनेत अनेक मला या पुरस्काराने गौरव करण्यात आले. त्यामुळं मी बिलोली देगलूर तालुक्यातला मूळ रहिवासी असल्यामुळे मी आणि मी कार्यकर्ता आहे आणि मी सरपंच पदापासून ते महाराष्ट्र राज्याच्या जनरल सेक्रेटरी सुकाणू समितीपर्यंत मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे 100% मलाच उमेदवारी मिळेल अशा प्रकारची काँग्रेसच्या नेतेमंडळीच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळेल असा 100% मला आत्मविश्वास आहे.
काँग्रेसने किंवा भाजपने किंवा इतर पक्षाने आजपर्यंत बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही. आता यावेळेस बौद्ध समाजाचे तुम्ही नेते आहात, यावेळेस तुम्हाला उमेदवारी भेटेल, तुम्हाला 100% आश्वासन आहे का?
जसं राखीव विधानसभा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आले, या जिल्ह्यामध्ये सर्वप्रथमतः देगलूर विधानसभा राखीव त्याही ठिकाणी मातंग समाजाला उमेदवारी देण्यात आली. मुखेड विधानसभा मतदारसंघ झाला, त्याही नंतरच्या काळामध्ये जवळपास 25 वर्ष मधुकररावजी घाटे साहेब यांना उमेदवारी देण्यात, त्यांच्यानंतर अविनाश घाटे साहेब यांना उमेदवारी देण्यात आली आणि देगलूर बिलोली विधानसभा परिसीमन आयोगाच्या पुनर्रचनेनंतर देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यावर त्याही ठिकाणी कैलासवासी रावसाहेब अंतापूरकर यांना उमेदवारी जवळपास 15 वर्षाचा कालावधीमध्ये त्यांना उमेदवारी दिली. पोटनिवडणूक लागल्याच्या नंतरसुद्धाही त्या ठिकाणी मातंग समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देण्यात, त्यामुळं आजपर्यंत काँग्रेस पक्षाकडून सातत्याने हा बौद्ध समाज काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं 1952पासून बौद्ध समाज सातत्याने काँग्रेसच्या पाठीमागं. बौद्ध समाज हा कधीही BJP धार्जिण नाही, BJPला मतदान करणारा हा समाज नाही. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी माझ्या सृष्टी असतील, मला पटोले साहेब असतील, खासदार वसंतराव चव्हाण असतील, हनुमंतरावजी पाटील बेटमोगरे असतील, काँग्रेस पक्षाचे आमचे बिलोली देगलूर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख सरपंच, चेअरमॅन, तंटामुक्तीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, माली पाटील, सर्व कार्यकर्त्याचा संग्रहासहित मी आमच्या सृष्टींना विनंती करून मलाच उमेदवारी द्यावी अशा प्रकारचे मी आग्रह माझ्या बिलोली आणि देगलूर मतदारसंघात करत आहे.